नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र रांगोळी काढते तेव्हा नैना तिला म्हणते, पण ही रांगोळी अशी आपलेपणाची नाही वाटत ग. तर तेव्हा माही म्हणते, तुला म्हणायचं काय, असं वाटतं की ही एखाद्या आर्किटेक्टनी काढली आहे. तेव्हा ती म्हणते, हो मी आर्किटेक्टच आहे. आणि हे ऐकून
नैनाला विश्वास बसत नाही, त्यामुळे ती विचारते, तू कधी नापास वगैरे झाली का? तर माही सांगू लागते, नाही, मी पहिल्या नंबरने पास होते. आणि हे ऐकून आता पुन्हा नैनाला फारच विचित्र वाटतं, पण ती म्हणते, हरकत नाही, पण तू आता याच हुशारीने रमा व्हायचं आहे हे विसरू नको. तेव्हा आता माही तिच्याकडेच बघू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सीमा आता मात्र रमाचं आवडतं घड्याळ माहीला देत असते आणि ते बघून आता माही खूप खुश होते आणि तिलाही ते घड्याळ फार आवडतं. दुसरीकडे ते घड्याळ हातामध्ये घालून ती नैनासोबत बोलत उभी असते. तेवढ्यातच मात्र तिथे अक्षय येतो आणि तो घड्याळ घातलेला हात तो नेमका बघतो आणि त्याचा गैरसमज होतो की आता मात्र माझी रमा आलेली आहे आणि तोच हात पकडायला तो धावत जातो आणि लगेचच तो हातसुद्धा पकडतो. परंतु आता माही मात्र खूप घाबरते, कारण आता माहीला त्यांनी पकडून ठेवलेलं असतं, परंतु माहीचा चेहरा त्यांनी बघितलेला नसतो आणि आता माही खूपच घाबरून जाते. अक्षय मात्र खूपच खुश असतो की त्याची रमा परत आलेली आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.